श्री स्वामी समर्थ. मी स्मिता, Smit's occult मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बघा, आता आपली शनि अमावस्या येत आहे, तर त्या शनि अमावस्येला आपण काय काय केलं पाहिजे, कोणत्या कोणत्या राशींना साडेसाती सुरू होणार आहे, कोणत्या राशींची साडेसातीचा फेज चांगला आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या शनि अमावस्येला आपण काय काय पर्याय करायचे आहे. वर्षाच्या शेवटची ही अगदी शेवटची अमावस्या आहे आणि शनि अमावस्या फार मोठे बदल होणार आहे ग्रहांमध्ये देखील. आणि जर आपल्याला हे पूर्ण मराठी नवीन वर्ष सुखाचे समृद्धीचे जायचे असेल तर आपण काही गोष्टी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. वर्षाचा शेवट जर चांगला झाला तर पुढचं येणारं वर्षसुद्धा आपल्याला चांगलं जाणार आहे. त्यासाठी काही छोट्या छोट्या सेवा मी देणार आहे, खूप अशा मोठ्या नाही, छोट्या सेवा देणार आहे. तर त्या सगळ्यांनी त्या सेवा करणं गरजेचं आहे. तर चला व्हिडिओ सगळ्यांनी संपूर्ण बघा. शनि अमावस्येच्या दिवशी प्रथमतः आपण सगळ्यांनी लवकर उठून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. पाण्यामध्ये आपल्याकडे जर गंगेचं पाणी वगैरे असेल किंवा आपल्या जवळपास एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी नदी, पवित्र नदी असेल तर त्या नदीवर जरी जाऊन आपण स्नान केलं आणि अमावस्या हा दिवस पितरांचा असल्यामुळे या दिवशी आपण पितरांसाठी काही सेवा करू शकतो. आंघोळीला गेल्यानंतर आपण काळे तीळ पाण्यामध्ये टाकून पितरांना अर्घ्य देऊ, सूर्याला अर्घ्य देताना पितरांसाठी आपण प्रार्थना करू शकतो की आमच्या पितरांना तुम्ही सुखात ठेवा, आनंदात ठेवा. या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. स्नान केल्यानंतर आपण आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. या दिवशी घरामध्ये आपण पूर्ण घरामध्ये आपल्या गोमूत्र, खडे मीठ आणि हळद यांचा पोछा मारायचा आहे. म्हणजे जेणेकरून निगेटिव्ह शक्ती जर असेल तर 100% त्या जात असतात. वातावरण पवित्र होण्यासाठी आपल्या घराचा पण एक ओरा असतो, आपला पण एक ओरा असतो. ज्याप्रमाणे आपल्याला स्नान लागतं त्याचप्रमाणे घरामध्ये पण साफसफाई केल्यानंतर घराचा ओरा क्लीन होत असतो. त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. या दिवशी आपल्याला उमऱ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी मी सांगते की खूप महत्त्व आहे. हळदीच्या लेपनाने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. घरामध्ये देखील सुख शांती लाभण्यासाठी, आर्थिक परिस्थिती चांगली होण्यासाठी हळदीचे लेपन खूप चांगलं असा पर्याय आहे. वर्षभर तुम्ही करून बघा, अनुभव तुम्हाला 100% येईल. पर्याय खूप हे चांगले आहे, करून बघा. त्याचप्रमाणे शनिवारच्या दिवशी येणारी अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला शनी देवाला देखील आपल्याला या ठिकाणी तिळाचं तेल वगैरे अर्पण करायचं आहे. जर जमलंच तर उडीद डाळ असेल त्या दिवशी तुम्ही दान करू शकता. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचं जास्त महत्त्व सांगितलेलं जातं, त्यामुळे स्नान दान केलं तरी काही हरकत नाही. उडदाच्या डाळीचं, तेलाचं गरजूंना जे गरज असेल त्याचं दान तुम्ही या दिवशी नक्कीच करा. चांगलं पुण्य आपल्याला लाभतं अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला घराची निगेटिव्हिटी घालवण्यासाठी संध्याकाळच्या वेळेस दिवेबत्ती लागण झाल्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे आणि वल्गला सूक्त घ्यायचं आहे. कालभैरवाष्टक आपली पिवळी मोहरी हातात घेऊन जर 11 वेळेस पठण केलं आणि त्यानंतर एक वेळेस वल्गला सूक्त घेतलं तर पूर्ण घरामध्ये आपल्याला ते सेवा झाल्यानंतर आपल्याला ते घरामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामधली एनर्जी चांगली होणार आहे, पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे, नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या घराला सुरक्षित ठेवण्यासाठी घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीचा वास होऊ नये किंवा घराला आपल्या सुरक्षित राहण्यासाठी कोहळा देखील बांधू शकतो. कोहळ्यावर सेवा घेऊन आपण कोहळा या दिवशी आपल्या दारावर मुख्य दरवाजावर आपण बांधू शकतो. या दिवशी आपण मारुती स्तोत्र, बजरंग बाण यासारखे पाठाचं जर आपण वाचन केलं तर आपल्यासाठी पूर्ण वर्ष हे सुखाचं राहणार आहे, कारण यानंतर लगेच नवीन वर्ष सुरू होत आहे. हे झालं आपल्या घरामध्ये आपल्याला काय सेवा करायची आहे हे. आणि आता ज्योतिषशास्त्रानुसार बघा, 30 वर्षानंतर शनी महाराज मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे. स्वतःची कुंभ रास सोडून मीन राशीमध्ये हे प्रवेश करत आहे. त्यामुळे कुंभ राशीनं जी 5 वर्षापासून चाललेली साडेसाती आहे तिला थोडंसं रिलीफ मिळण्यासाठी मदत होणार आहे. त्यांच्यासाठी ही चांगली जाणारी शेवटच्या टप्प्यातली ही जी साडेसाती आहे ती चालू होणार आहे. मीन राशीची पण साडेसाती दुसऱ्या टप्प्यातली चालू होणार आहे. मेष राशीला नव्याने साडेसाती 29 मार्च नंतर सुरू होणार आहे आणि मकर रास या साडेसातीपासून थोडीशी म्हणजे थोडीशीच नाही, मकर राशीची पूर्ण साडेसाती संपून जाणार आहे. या दिवसापासून मकर राशीची बल्ले बल्ले होणार आहे. बाकीच्या मीन कुंभ आणि मीन कुंभ राशीला ही साडेसाती चालूच आहे. त्यामुळे त्यांनी देखील मेष राशीला पण सुरू झालेली आहे, त्यांनी देखील काळजी घ्यायची आहे. साडेसातीच्या या टप्प्यामध्ये साडेसाती आपल्याला जड जाऊ नये. सगळ्यांना साडेसातीची भीती वाटत असते, भीती वाटून देण्याचं काही कारण नाही. आपले कर्म जर चांगले असतील, परमेश्वराचं नामस्मरण जर चांगलं असेल, आपल्या आध्यात्मिक शक्ती असेल की अध्यात्माकडे आपली ओढ असेल तर साडेसातीचा टप्पासुद्धा कसा जातो ते कळत नाही. शनी महाराज चांगले कर्म असेल तर चांगलं देऊन पण जातात, मागचे काही कर्म असेल त्याचा हिसाब किताब बरोबर करून जात असतात. त्यामुळे साडेसातीला घाबरून न जाता हनुमानजींचा सहारा घ्यावा आणि शनी महाराज हनुमानजींवर जास्त त्यांचं ऐकतात, त्यामुळे त्यांची जर सेवा केली, हे वर्षसुद्धा मंगळाचं असल्यामुळे हनुमानजींची सेवा साडेसातीसाठी तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. हनुमान चालिसा वाचा किंवा मारुती स्तोत्र वाचा, हनुमानजींची जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. साडेसातीचा टप्पा देखील तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. या शनि अमावस्येच्या या सगळ्या सेवा तुम्ही करू शकतात. नवीन येणाऱ्या वर्षासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी जावो आणि सगळ्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि अध्यात्माची खास धरून नवीन वर्षाची सुरुवात करावी आणि स्वामी तुम्हाला सगळ्या काही तुमच्या इच्छा पूर्ण करो एवढी विनंती स्वामींजवळ करून मी माझ्या या छोट्याशा व्हिडिओला विराम देते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.